नमस्कार, आज आपण बघणार आहोत भाग तीन मूलभूत अधिकार. आता भाग तीनला आठवण ठेवण्यासाठी सोपी ट्रिक अशी की भाग तीन तीन कसा दिसतो? असारखा दिसतो, म्हणजेच अ म्हणजे अधिकार, म्हणजेच मूलभूत अधिकार, अशा प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो. आता कलम बारा ते पस्तीसमध्ये मूलभूत अधिकार दिलेले आहेत. संविधानाच्या कलम बारा ते पस्तीसमध्ये मूलभूत अधिकाराची तरतूद केलेली आहे. आता यातील आपण सहा मूलभूत अधिकार बघणार आहोत. सहा मूलभूत हक्क जे आहे ते आपण ट्रिक्सनुसार बघूया. समानतेचा हक्क, सगळ्यात अगोदर आपल्याला समानतेचा हक्क लक्षात ठेवायचा. समानतेचा हक्क कलम चौदामध्ये आहे. या चौदामध्ये आपण पाच मिळवायचे. हां, या चौदामध्ये चौदा अधिक पाच म्हणजे एकोणीस, एकोणीसमध्ये चार मिळवायचे. म्हणजेच कसं की ट्रिक्स कशी, चौदा चौदा बरोबर पाच बेचाळ त्रेचाळ, चौदा बरोबर पाच बेचाळ त्रेचाळ, म्हणजेच काय हे पाच बेचाळ त्रेचाळ, पाच चार दोन चार तीन हे आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आता बघा, चौदामध्ये पाच मिळवले झाले एकोणीस, एकोणीसमध्ये चार मिळवले झाले तेवीस, तेवीसमध्ये दोन मिळवले झाले पंचवीस, पंचवीसमध्ये चार मिळवले झाले एकोणतीस, एकोणतीसमध्ये तीन मिळवले झाले बत्तीस. म्हणजेच कसे या या ट्रिक्सद्वारे आपण लव लवकर मूलभूत अधिकार जे आहे ते लक्षात ठेवणार आहोत. आता नंबर एक पहा, चौदा ते अठरा समानतेचा हक्क. नंतर दुसरं जे मूलभूत हक्क आहे तो आहे एकोण एकोणवीस ते बावीसमध्ये स्वातंत्र्याचा हक्क. नंतर तेवीस तेवीस ते चोवीसमध्ये शोषणाविरोधीचा हक्क. नंतर पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये धर्म स्वातंत्र्याचा हक्क. नंतर एकोणतीस ते तीसमध्ये सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. नंतर सहावा जे मूलभूत हक्क आहे ते संविधानिक उपाययोजनाचा हक्क बस बत्तीस ते पस्तीस. आता ट्रिक्स बघा. श्रम स्व शोध संस्कृती. श्रम म्हणजे समानतेचा हक्क, स्व म्हणजे स्वातंत्र्य, शो म्हणजे शोषण, ध म्हणजे धर्म आणि संस्कृती म्हणजे संस्कृतीचा हक्क. अशा प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो. आता कलम बारा, कलम बाराला आपण सोप्या ट्रिक्सनुसार कसं लक्षात, आता बारा ते पस्तीस हे जे कलमे आहेत आपल्याला आप आपण या कलमांना ट्रिक्सद्वारे कसे लक्षात ठेवू शकतो आपण ते बघणार आहोत. आता कलम बारा, कलम बा बारामध्ये काय दिलेले आहे तर राज्याची व्याख्या. तर मग ट्रिक्सनुसार आपण असं त्याला लक्षात ठेवू की बारा बाराचा जो दोन आहे तो कशासारखा दिसतो, र सारखा दिसतो. म्हणजेच काय, दोन हे र सारखा म्हणजेच राज्य, म्हणजे बारा कलम दर्शवते राज्याची व्याख्या. असं दोन म्हणजे र सारखा, दोन र सारखा दिसतो म्हणजे राज्य.
नंतर कलम तेरा विसंगत कायदे, कलम चौदा कायद्यापुढे समानता, कलम पंधरा. आता पंधराची ट्रिक्स पहा तुम्ही. पंधरा पंधरा भाव म्हणजेच भेदभाव, म्हणजे भेदभाव करण्यास मनाई असं आपण लक्षात ठेवू शकतो. कलम पंधरा, पंधरा म्हणजेच भाव, भाव म्हणजेच भेदभाव असं. कलम सोळा, सोळा म्हणजे संधी, सोळा संधी आपण असं ट्रिक्स लक्षात ठेवू. सोळा संधी म्हणजेच कलम सोळामध्ये काय दिलेलं आहे? सार्मिक सार्वजनिक सेवा योजना संदर्भात समान संधी असं कलम सोळा संधी. कलम सतरा, सतराचा स आणि कलम सतरा म्हणजे स्पृश्य म्हणजेच काय अस्पृश्य असं आपण लक्षात ठेवूया. स स इथं आपण लवकर लक्षात ठेवता येते आपल्याला, सतरा स्पृश्य या प्रकारे. नंतर कलम अठरा, अठरा म्हणजे पदव्या, अठरा म्हणजे पदव्या, पदव्या म्हणजे किताब रद्द करणे. कलम अठरामध्ये काय आहे? किताब रद्द करणे म्हणजे अठरा पदव्या. या प्रकारे आपण शॉर्टकट ट्रिक लक्षात ठेवू शकतो. नंतर कलम एकोणीस, एकोणीसमध्ये काय दिले आहे? कलम एकोणीस एक ए, एकोणीस एक बी अशा प्रकारे आपण त्याला लक्षात ठेवू. A B C D E F G, A for अभिव्यक्ती, बी फॉर बाबाची आई शांता म्हणजे शांततेने एकत्र येण्याचा अधिकार, सी फॉर संघटना म्हणजे संघटना स्थापन करणे, डी फॉर देशात फिरणे म्हणजे देशात फिरण्याचा अधिकार, ई फॉर म्हणजे इथं राहा म्हणजे राहण्याचा अधिकार, एफ फॉर काय मालमत्ता, मालमत्तेचा मालमत्ता संपादन करण्याचा जो अधिकार आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. आणि तो जो मालमत्तेचा अधिकार आहे तो अधिकार कलम मालमत्तेचा अधिकार जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. आणि तो कलम, थांबा एक मिनटं, हे मालमत्तेचा अधिकार कलम चौवेचाळीसव्या चौवेचाळीसवी जी घटना दुरुस्ती झा झालेली आहे त्याद्वारे हा जो अधिकार आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. कोणता? कलम एकोणीस एक एफ एफ म्हणजेच मालमत्ता संपादन धारण विल्हेवाट लावण्याचा अधिकार हा चौवेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे तो कायदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरद्वारे वगळण्यात आला. आता जी फॉर म्हणजे काय? गण्याचा व्यवसाय म्हणजे जी फॉर व्यवसाय म्हणजेच व्यवसाय करण्याचा अधिकार. या अशा सोप्या ट्रिक्सद्वारे आपण लक्षात ठेवू शकतो. ही ट्रिक आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आता आपण पुढे बघूया. कलम वीस, वीस गुन्हे, वीस गुन्हे म्हणजेच काय? गुन्ह्यांच्या दोषसिद्धीती दोषसिद्धीबाबत संरक्षण. आता कलम एकवीस, एकवीस जीव म्हणजे जीवित, एकवीस जीव, जीव म्हणजे जीवित म्हणजेच काय तर जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण अशा प्रकारे. आता आपण कलम एकवीस ए हे बघूया. एकवीस ए या ए फॉर काय होते? एज्युकेशन. आपण ए फॉर एज्युकेशन म्हणजेच काय तर शिक्षणाचा हक्क, एज्युकेशन म्हणजे शिक्षण, याद्वारे आपण लक्षात ठेवू शकतो. एकवीस ए कलम, ए फॉर एज्युकेशन. आता यानंतर कलम बावीस, बावीस अट, बावीस अट, अट म्हणजे अटक. आता कलम बावीसमध्ये काय दिलेले आहे? विविक्षित प्रकरणी अटक आणि स्थानबद्धता यांपासून संरक्षण. बावीस अट म्हणजे अटक. आता कलम तेवीस, तेवीस काय आहे? वेठबिगारी आणि माणसाचा अपव्यापार यावर बंदी घालणे. तर कलम तेवीस ते दे, हे ते आणि दे म्हणजे तेवीस देह विक्री, ते दे, या प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो. आता कलम चोवीस, चोवीस चोवीस काय म्हणते? चोवीस मुलांना कामावर बंदी, या प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो. कलम चोवीस, चोवीस म्हणजेच काय? मुलांना कामावर, चोवीस मुलांना कामावर बंदी, या प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो. म्हणजेच कारखाने इत्यादीमध्ये मुलांवर मुलांना कामावर बंदी. आता कलम पंचवीस, पंचवीस पंचवीसमधला पाच, पाच म्हणजे प्रसार म्हणजेच धर्मप्रसार, या प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो. सोपी ट्रिक. कलम पंचवीस, पंचवीसमध्ये काय येतात? पाच येतात. पाच म्हणजे प्रसार, धर्मप्रसार. कलम सव्वीस, सव्वीसमध्ये सहा येतात. सहा स्थापन, स स इकडं स तिकडं स म्हणजेच काय आहे? स सहा स्थापन म्हणजे धर्म व्यवस्थापन, या प्रकारे लक्षात ठेवू शकतो आपण. कलम सत्तावीस, सात कर म्हणजे धर्म कर. आता कलम अठ्ठावीस, आठ शिक्षण म्हणजे धर्म शिक्षण. कलम अठ्ठावीस, अठ्ठावीसमधला आठ, आठ शिक्षण धर्म शिक्षण. आता कलम एकोणतीस, एकोणतीस काय म्हणते? अल्पसंख्याकांचे हित, अल्पसंख्याक हित. आता कलम तीस, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार म्हणजे कलम तीस अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था. कलम बत्तीस हक्क अंमलबजावणी. आता कलम बत्तीस काय म्हणते? तर जे संविधानाच्या विभागाने प्रदान केलेले हक्क आहेत त्याची अंमल अंमलबजावणी करणार करण्यासाठी उपाययोजना या बत कलम बत्तीसमध्ये. कलम बत्तीसला आत्मासुद्धा, संविधानाचा आत्मासुद्धा म्हटल म्हटले जाते. आता आपण बघूया कलम तेहतीस. कलम तेहतीस, तेहतीसमध्ये काय? सेना हक्क म्हणजेच काय आहे? सेना हक्क म्हणजे यामध्ये से यामध्ये जे आपले मूलभूत हक्क जे प्रदान केलेले आहेत ते सेनाला लागू आणि ते फेरबदल करण्याचा जो अधिकार आहे तो संसदेला आहे. आता कलम चौतीस बघूया. कलम चौतीसमध्ये मार्शल कायदा आहे. मार्शल कायदा, लष्करी कायदा या प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो. म्हणजे कलम चौतीस काय म्हणते? कोणत्याही क्षेत्रात लष्करी कायदा अंमलात असताना या भागाद्वारे प्रदान केलेल्या कायद्यांवर निर्बंध लावणे. या प्रकारे कलम आपण चौतीस, चौतीस म्हणजे मार्शल कायदा म्हणजे लष्करी कायदा असं आपण लक्षात ठेवू. आता कलम पस्तीस, कलम पस्तीस, पस्तीसमध्ये काय म्हटलेलं आहे? मूलभूत हक्कांची अंमलबजावणी, मूलभूत हक्कांची अंमलबजावणी कायदे करण्याचा अधिकार संसदेला.
कायदे करण्याचा अधिकार हा कोणाला आहे? संसदेला. तर म्हणजेच काय, कलम पस्तीसमध्ये काय दिलेलं आहे? तर जे नवीन कायदे आहेत, कायदे करण्याचा जो अधिकार आहे तो संसदेला देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपण कलम बारा ते पस्तीस बघितलेला आहे सोप्या ट्रिक्सनुसार. तुम्हाला कशी वाटली ही ट्रिक्स नक्की सांगा. तर धन्यवाद.